नमस्कार. ईश्वरीच्या आई वडिलांचा लग्नाचा वाढदिवस खूपच थाटामाटात साजरा करण्यात येत असतो. ईश्वरी आणि अर्णव आई वडिलांच्या पाया पडत असतात. त्यावेळेला ईश्वरीचे वडील स्वतःहून ईश्वरी आणि अर्णवच्या डोक्यावरती हात ठेवतात. इतके दिवस खुर्चीवर बसणाऱ्या वडिलांनी आपल्या डोक्यावरती हात ठेवला हे पाहून ईश्वरीला खूपच बरं वाटतं. ईश्वरी तिच्या बाबांना बोलते, बाबा आज मी खरंच खूप आनंदी आहे. बाबा आज मला एवढा आनंद झालाय की मी सांगू शकत नाही. तुमच्यात काही ना काहीतरी फरक पडतोय. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मिस इंदोर बाबा लवकर बरे होणार याची मला खात्री आहे. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, हे सर्व तुझ्यामुळे होतंय अर्णव. अर्णव खरं सांगायचं तर तू त्यांच्याशी गप्पा मारतोस, त्यांची काळजी घेतोस, एवढी काळजी तर मी सुद्धा घेत नाही. तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच भारी वाटत असतं आणि त्याच वेळेला अर्णवचा फोन वाजलेला असतो. तेव्हा लगेच अर्णव फोन उचलतो. तेव्हा आकाश तिकडून मोठ्याने बोलत असतो, दादा दादा अरे लवकर घरात ये, ताई ताई. तेव्हा लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, काय झालं, ताई बरी आहे ना? अरे बोल ना रे. तेव्हा लगेच अंजली बोलते, अर्णव सर काय झालंय, काय झालंय अंजली ताईंना, अंजली ताई बऱ्या आहेत ना? तेव्हा लगेच आकाश बोलतो, दादा काहीच कळत नाही, ताई अचानक चक्कर येऊन पडली. हे ऐकल्यानंतर अर्णवच्या हातातून मोबाईलच खाली पडतो. ईश्वरी त्याला कशीबशी सावरते. सुप्रिया म्हणते, अर्णव अरे काय झालंय, काय झालंय, नमू नमू अगं लवकर पाणी घेऊन ये. तेव्हा नम्रता लगेच पाणी घेऊन आलेली असते. ईश्वरी अर्णवला पाणी पाजते आणि म्हणते, अर्णव सर काय झालंय? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, लवकरात लवकर आपल्याला घरी निघायला पाहिजे मिस इंदोर, ताईला चक्कर आली, चक्कर येऊन ती पडलीये. मी कसा काय तिला सोडून आलो, त्या राक्षसाच्या तावडीत तिला कसा काय सोडून आलो, असं तो सारखं म्हणत असतो. तेव्हा लगेच नम्रता बोलते, अर्णव सर अहो नका काळजी करू, काही होणार नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, नाही माझंच खरं तर चुकलं, मी असं वागायला नकोच होतं, मी असं का वागलो? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, याचा अर्थ त्या राकेशने काही केलंय का? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, नक्कीच त्या राकेशने काहीतरी केलं असणार. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर जर का तसं काही असेल तर तुम्ही काळजीच करू नका, त्या राकेशला त्याची लायकी मी दाखवूनच देईन. आज मात्र मी गप्प बसणार नाही, आज मात्र त्याला मी त्याची लायकी दाखवणारच. तेव्हा लगेच मोठ्याने सुप्रिया बोलते, इशू तू जरा शांत हो आणि पहिल्यांदा तुम्ही दोघंही घरात निघा.
तेव्हा अर्णव बोलतो, ईश्वरी तू थांब इथे, तुझ्या आई वडिलांचा लग्नाचा वाढदिवस आहे आणि तू उगाचच तिकडे. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, अर्णव सर तुम्ही काय बोलताय? तुम्ही माझ्या आई वडिलांसाठी काहीही करायला तयार होता, त्यांच्या सुखाचा विचार करता आणि तुम्ही तुम्ही असा का विचार केलात? अंजलीताई माझ्या कोणीच नाही आहेत का? मी त्यांच्या सुखात सहभागी होऊ शकत नाही का? दुःखात सहभागी होऊ शकत नाही का? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, तसं नाही मिस इंदोर, आपण दोघं जर का इथून निघालो तर आई आणि बाबांना खूपच वाईट वाटेल. तेव्हा लगेच मोठ्याने सुप्रिया बोलते, असं काही नाही आहे अर्णव, तुमची जास्त गरज तिथे आहे आणि वाढदिवसाचं काय एवढं घेऊन बसलास, ते काय येतच राहतात, तुम्ही जा, आम्ही पण येऊ का? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, नाही, तशीच जर का गरज लागली तर मी नक्कीच सांगेन. आणि अर्णव आणि ईश्वरी तिथून निघालेले असतात. तर इकडे राकेशने डॉक्टरांना तर बोलवलेलं असतं, पण राकेश स्वतःशीच म्हणत असतो, आता ती दोघं इथे येणार आणि मला तर तेच पाहिजे, ती दोघं एकदाची इथे कधी येत आहेत असं मला झालंय. आता तर मी खूपच खुश आहे, एवढा आनंदी आहे की सांगू शकत नाही, पण मला खूप आनंद झालाय. आणि तेवढ्यात तिथे अर्णवची एंट्री झालेली असते आणि अर्णव राकेश अंजलीच्या कडेला बसलेला असतो, त्याला जोरात ढकलून देत मोठ्याने बोलतो, ताई ताई अगं काय झालं? अंजलीला शुद्ध नसते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी राकेश बोलतो, ओ अर्णव जरा धीर धर, जरा धीर धर, काही झालं नाही, फक्त चक्कर आली आहे. त्यावेळेला ईश्वरी राकेशची कॉलर पकडते आणि म्हणते, ए राकेश, तुझ्यामुळे जर का आमच्या ताईंना काही झालं ना तर तुला इथल्या इथे काय करेन ना तुला माहिती नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी राकेश बोलतो, हो का? माझ्या इंदोरी जिलेबीकडून मला मरायला सुद्धा आवडेल, लाव ना गळा दाब ना माझा, तेवढेच तुझे हात मला लागतील. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, किती नालायक माणूस आहे हा. तेव्हा लगेच अर्णव राकेशच्या अंगावरती धावत जातो आणि राकेशची कॉलर पकडत त्याला फरफटत फरफटत सर्वांसमोर घेऊन येतो आणि जोरात ढकलत देत म्हणतो, लाज नाही का वाटत हे सर्व असं वागताना? जरा तरी विचार करायचा होता ना, तुझी हिंमतच कशी झाली असं वागायची? तेव्हा लगेच आकाश बोलतो, अर्णव दादा अरे काय झालंय, तू असा का वागतोस? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, तू जरा गप्प बसशील, काही गोष्टी तुला माहिती नाहीत म्हणून तू असा बोलतोयस, प्लीज जरा शांत बस. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, अर्णव अरे पण काय करतोयस तू? अरे जावई बापू आहेत ते आपल्या घरचे आणि तू त्यांच्यासोबत असं कसं काय वागू शकतोस? तेव्हा लगेच मोठ्याने अर्णव बोलतो, याच्यासारखा जावई असण्यापेक्षा नसलेला बरा. हा माणूस किती खालच्या थराला जाऊन वागतोय तुम्हाला माहिती तरी आहे का? तेव्हा लगेच मामा बोलतो, अर्णव अर्णव शांत हो. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, नाही आज मी शांत होणार नाही.
ईश्वरी आणि मी तिच्या घरी माहेरी राहायला गेलो म्हणून याच्या डोळ्यात खुपलं आणि म्हणूनच याने अंजली ताईला काहीतरी प्यायला दिलं आणि म्हणूनच तिला चक्कर आली. हे ऐकताच वल्लरी बोलते, काही काय बोलतोस अर्णव, अरे जावई बापूंचं किती प्रेम आहे अंजलीवरती. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, याचं याचं कधीच ताईवरती प्रेम नव्हतं. हा जर का ताईवरती प्रेम करत असता तर याने बाहेर लपडी केली नसती. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, अर्णव अरे काय बोलतोयस तू, अरे जरा तरी विचार कर, अंजली शुद्धीत नाहीये, पण अंजली जर का शुद्धीवर आली आणि तिने सर्व ऐकलं तर तिला किती वाईट वाटेल. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, आजपर्यंत या सर्व गोष्टी मी ताईपासून लपवल्या, पण आता मात्र नाही, आता मात्र मी या माणसाला शिक्षा करणारच, याची लायकी याला दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. हे ऐकल्यानंतर मोठ्याने आकाश बोलतो, दादा अरे काय चाललंय काय तुझं, दादा अरे असं का वागतोयस तू, स्वतःला शांत कर दादा, खरंच तुझ्या अशा वागण्याचा त्रास होतोय. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, आकाश माझ्या वागण्याचा त्रास व्हायचा प्रश्नच नाही, तुला माहिती तरी आहे का त्या दिवशी मी तुला ईश्वरीला घेऊन येच असं का सांगितलं, कारण हा नालायक गद्दार माणूस या घरात होता. अरे त्याचा ईश्वरीवरती डोळा आहे एवढंच काय, तुला माहिती तरी आहे? जरा विचार कर, ईश्वरीची ज्या मा-, मुलाचं लग्न ठरलं होतं ना तो दुसरा तिसरा कोणी नाही तर हाच माणूस होता, राकेश. हे ऐकल्यानंतर चांगलाच धक्का सर्वांनाच बसलेला असतो. त्याच वेळेला लगेच आकाश बोलतो, काय बोलतोयस दादा तू, म्हणजे राजेश जिजू आपल्याला फसवतायत? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आकाश सर हो, हा माणूस दिसतो तसा नाहीये, या माणसाने प्रत्येक वेळेला गद्दारी केले आणि आम्ही मात्र सहन करत आलोय, पण आता मात्र नाही, आता मात्र या माणसाला याची लायकी दाखवायचीच आहे, त्याशिवाय मला गप्प बसायचं नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी राकेश बोलतो, अर्णव बस, अरे किती आरोप करणार आहेस माझ्यावरती? अर्णव माझी बायको शुद्धीवर नाही म्हणून तू माझ्यावरती कसलेही घाणेरडे आरोप करशील आणि मी ऐकून घेईन तर असं होणार नाही. तेव्हा लगेच अर्णव राकेशच्या सनसनीत कानाखाली मारत बोलतो, गप्प बस, अरे तुझ्यासारख्या ढोंगी माणसाला तर इथून कायमचं हकललं पाहिजे, त्याला तुझी लायकी दाखवायला पाहिजे. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णव बोलतो, बस झालं आता, आता हा विषय मला वाढवायचाच नाहीये, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र मोठ्यानी राकेश चिडचिड करत असतो आणि राकेश खूपच मोठ्यानी ओरडत असतो.
तो म्हणत असतो, आता बस झाला या गोष्टी, आता मला हा विषय ताणायचा नाहीये आणि हा विषय तर वाढवायचा नाहीच आहे. प्लीज या सर्व गोष्टी बंद करा. तेव्हा मात्र राकेशची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच राकेश मोठ्याने बोलतो, अर्णव तू माझ्या माझ्या कानाखाली मारलीस, तुझी हिंमतच कशी झाली? अर्णव एक गोष्ट लक्षात ठेव, आता तू जे काही वागलास ना ते चुकीचंच वागलास आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच वल्लरी बोलते, जावई बापू तुम्हाला हे सर्व करताना लाज नाही वाटली? म्हणजे तुम्ही आमचा विश्वासघात करत होतात. अहो तुम्ही असं का वागत होतात? असं वागून तरी तुम्हाला काय मिळालं? जावई बापू उत्तर द्या. तेव्हा लगेच मोठ्यानी राकेश बोलतो, अहो मामी तुम्ही काय बोलताय, तुम्ही उगाचच काही अर्थ काढू नका. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, मला आहे ना तुमच्यावरती संशयच होता, आता मला समजतंय तुमचं काय चाललेलं ते त्या दिवशी. त्यावेळेला लगेच मोठ्याने राकेश बोलतो, एकदा माझ्या अंजलीला शुद्धीवर येऊ देत अर्णव, मग तिला हे सर्व सांगतो तू माझ्याशी कसा वागलास ते. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, आणि तुला काय वाटलं, तू सांगशील आणि ताई गप्प बसेल? ताई आधीच विचार करेल, जरा विचार कर तुझ्या वागण्याचा, तू किती चुकीचं वागलायस ते. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला ईश्वरी म्हणते, कुणाला सांगताय तुम्ही, तुम्हीच विचार करा जरा. खरं सांगायचं तर अर्णव सर हा राक्षस आहे, राक्षस. हा माणूस कधीच सुधारू शकत नाही, जरा तरी विचार करून वागा. तेव्हा लगेच मोठ्याने राकेश बोलतो, हो आहे मी राक्षस, तुम्हाला जे बोलायचं आहे ना ते बोला. तेवढ्यात मात्र अंजलीला शुद्ध आलेली असते आणि अंजली मोठ्याने बोलते, चिंटू. तेव्हा लगेच अर्णव आत जात असतो आणि त्याच वेळेला तो मोठ्याने बोलतो, राजेश आतमध्ये यायचं नाही या, माझ्या ताईच्या आसपास सुद्धा फिरकायचं नाही. तेव्हा मात्र राकेश बोलतो, ठीक आहे, तुझी ताईच मला बोलवेल की नाही बघ. त्यावेळेला लगेच अर्णव आत गेलेला असतो आणि अर्णव अंजलीचा हात हातात घेत बोलतो, ताई काय झालं होतं तुला, किती घाबरवलंस तू आम्हाला. तेव्हा लगेच अंजली बोलते, काही नाही रे, फक्त चक्कर आली, त्यात काय एवढं. तेवढ्यात ईश्वरी बोलते, त्यात कसं एवढं नाही अंजली ताई, आम्ही तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, तुम्ही आराम करा आणि तुम्ही मात्र असं का वागता अंजली ताई? तेव्हा लगेच अंजली बोलते, प्लीज असा विचार नका करू, तुम्ही माझ्या बाजूने विचार करा ना. तेव्हा लगेच मोठ्याने ईश्वरी बोलते, अंजली ताई मला तर खरं तर कळतच नाही की तुमच्याशी कसं बोलावं ते, पण अंजली ताई प्लीज तुम्ही समजून घेत जा.
तेव्हा मात्र अंजली बोलते, खरं सांगू का ईश्वरी, आता या गोष्टी सर्व सोड, आता नको वाढवूस या गोष्टी. आणि खरंच सांगते ईश्वरी, या गोष्टींचा विचार तू नको करूस. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, असा कसा विचार करू नको, तुम्हीच सांगा अंजली ताई, मला खूप त्रास होतोय. तेव्हा लगेच अंजली बोलते, खरं सांगू का, नको करूस या गोष्टींचा विचार. आणि तू जर का या गोष्टींचा विचार करायला लागलीस ना तर मला खूप भीती वाटते. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, खरं सांगू अंजली ताई, तुम्हाला असं निश्चित पडलेलं बघून मला खूप भीती वाटली, मला खूप वाईट वाटलं. असं वाटलं की सगळ्या गोष्टी आता हातातून निसटून गेल्यात. पण खरं सांगायचं तर प्लीज प्लीज अंजली ताई, तुम्ही तुमची काळजी घेत जा. तेवढ्यात अंजली बोलते, राकेश कुठे आहेत? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, राकेश जीजू ते आहेत ना बाहेर गेलेत, त्यांचं खूप महत्त्वाचं काम होतं ना त्यासाठी. तेव्हा मात्र अर्णव अंजलीला बोलतो, अंजली ताई तू प्लीज आराम कर. तेव्हा लगेच अंजली बोलते, असं कसं, मी इथे आजारी असताना ते बाहेर कसे काय गेले? त्यांचं कामावरती जास्त प्रेम आहे ना म्हणून, असू दे नंतर येतीलच ते. आणि तेवढ्यात अर्णव बाहेर आलेला असतो आणि अर्णव राकेशला बोलतो, बघ बघ किती निर्लज्ज सारखं वागतोयस तू, माझी ताई किती तुझ्यावरती प्रेम करते आणि तू मात्र तिला फसवतोयस. अरे लाज कशी वाटत नाही तुला? तेव्हा लगेच मोठ्यानी राकेश बोलतो, जेव्हा तुझ्या ताईला समजेल ना मी इथेच आहे तेव्हा मात्र ती धिंगाणा घालेल की तुम्ही दोघं खोटं का बोललात. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, असं जर का तू सांगण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरी तुझे सगळे पुरावे मी ताईच्या हातात देईन आणि तिला दाखवेन की तू काय लायकीचा आहेस ते. तेव्हा मात्र तिची चांगलीच बोलती बंद झालेली असते. त्याच वेळेला वल्लरी बोलते, जावई बापू तुम्ही असं वागाल असं वाटलं सुद्धा नव्हतं. तेव्हा लगेच मामा बोलतो, वल्लरी हा माणूस खूपच पोचलेला आहे, या माणसाचं काय चालू आहे ना तेच मला कळत नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेव वल्लरी, कितीही काही झालं तरी सुद्धा या माणसाच्या नादी लागू नकोस, कारण हा माणूस फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करतोय. तेव्हा मात्र मोठ्यानी वल्लरी बोलते, पुरे, मला या माणसाची गरजच नाहीये आणि हा माणूस माझ्या नादी नाही लागला ना तर बरंच होईल. काय ना जावई बापू, तुम्ही आज माझ्या मनातूनच उतरलात. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता राकेशला अर्णव आणि ईश्वरीने तर चांगलंच फटकारलं आहे, पण कायमचं त्याला घराबाहेर काढण्यात यशस्वी होतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.